अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ग्रॅज्युटी देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया बातमी सविस्तर. देशभरात तळागाळात काम करणाऱ्या 25 लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका मदतनीसांना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. विविध कल्याणकारी योजनेचा कणा आणि समाजातील महत्त्वपूर्ण सेवा देत असतानाही त्यांना तुटपुंजे मानधन दिले जात असल्याने त्यांची समस्या गंभीर असते. म्हणत त्या ग्रॅज्युटी देण्यात पात्र आहेत, अशा सूचना केंद्र आणि राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने दिल्या आहेत. राज्यभरातील अंगणवाडी सेविका संदर्भात मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांनी बेमुदत संप पुकारला आहे. याआधी 4 डिसेंबर 2023 रोजी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा 5,000 रुपये वाढ होईल असे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले होते. मात्र अद्यापही पगारवाढी संदर्भात कोणताही प्रस्ताव दिला नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांना पुन्हा एक संपाची हाक दिली आहे. मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी पुन्हा आक्रमक रूप धारण केले आहे. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविकांना आजपासून संपावर जाणार आहेत. तर येत्या 21 ऑगस्ट रोजी सेविका सरकारविरोधात मोर्चा काढणार असून त्यामध्ये 2 लाख अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहेत. काय आहेत अंगणवाडी सेविकांच्या प्रमुख मागण्या? मानधनात वाढ करण्याचा निर्णय द्यावा, कायदेशीररित्या ग्रॅज्युटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी, प्रलंबित प्रस्ताव तात्काळ मान्य करावे. या विविध मागण्यांसाठी आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू केले आहे.